हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
तुमची झाली का नाटकं पूर्ण?
काय?
हा, बघितलात ना बंदुकीचा धाक? हा? कसे वटणीवर आलात आणि आपापल्या भाषाही बोलू लागलात.
गजोदर, हे काय बोलायले?
हा? अरे मला पण काही कळत नाही आहे.
बरं, ते आईनी सांगितलेली सगळी कामं झाली का?
हा, आजीने सांगितलेला सगळं काम आम्ही केलं आहे, सामान आणलं आहे.
अरे पण ते सगळं चुकीचं सामान आणलंय तुम्ही.
हा?
आत्ताच्या आत्ता जा आणि ते सगळं सामान बदलून आणा.
नाही नाही मालिक, आम्ही परत बाहेर नाही जाणार आहे. तुम्ही आम्हाला तिकडे टाकून आला आहे, आम्ही चालत चालत आलो आहे, आमचे पाय दुखत आहे सांगते.
हे बघा, मला कारण देऊ नका. आईने मला स्ट्रिक्ट राहायला सांगितलंय, तेव्हा आत्ताच्या आत्ता जायचं आणि सगळं सामान घेऊन परत यायचं.
अरे नाही मालिक, आम्ही चुकीचं सामान नाही आणलं आहे, बरोबर आणलं आहे. तर तुम्ही चेक करा, ते ना दे बघा.
बरोबर आणले तुम्ही?
हा बरोबर आणला आहे.
बरोबर आणले.
हा
एक मिनिट. आई, आई,
हाऊस फिटली.
आई तू हसतेस काय? त्यांनी जे चुकीचं सामान आणलंय ते परत आणायला पाठव बघू. हे तर
कांदा 2 किलो, टमाटे 2 किलो, हळद, गरम मसाला, कोथिंबीर, मिरची. बरोबर आहे की हे सगळं सामान?
हे बघा, हे बघा, सगळं आम्ही बरोबर आणलेलं आहे. हे टोमॅटो आहे, कांदा आहे आणि हे साहेब बोलत आहे चुकीचं आणलं आहे.
अरे वा, किती पटकन बदलून आणलं सामान. वा वा वा. हो, आणि मगाशी काय रे मालवणी झाला होतास?
हं? मी
हो, अरे तू काय, ही सुद्धा मालवणी झाली होती. काय हे रे, काय भाषा काय बदलता, वेशभूषा काय बदलता.
बेसभुसा मतबल?
वेशभूषा म्हणजे कपडे.
हा, कपडे तर मी सकाळीच बदलले आहे आंघोळी झाल्यानंतर.
असू दे रे, तू जा तुझ्या कामाला जा. आता आणलंय ना सामान बरोबर, पण झालं तर.
सगळे हसतो आहे. अरे काय आज माझ्या आयुष्यात चाललं आहे? अरे तो मी तिकडे आम्हाला टाकून आला आहे. तो आजग्या, ए तू त्या आजग्याला खरोखर ओळखत नाही आहे.
मी नाही ओळखत बेवड्या.
अरे किती वेळ झालो ह्यो खै रवलो काय माहिती. हा
हो, मी काय म्हणतोय तर तुमचं मित्र खैरवलं.
अगो त्याचीच वाट बघते, आता 2 तास झाले. एक काम कर, त्या झाडाच्या मागे चल.
तुमचं काहीतरीच काय लोकांचं घर.
अगो तुका काय नको ते येळी काय पण सुचता. अगो झाडाच्या मागे ते रेंज मिळतात थंय चल ये.
ते काय
हा जाऊ कशी कोण बघता काय ती बघ.
नाही नाही, कोण नाही.
हा किती वेळ झालो हा. आणि एक सांगते तर ऐक, आवाज करू नको. या घर तुझा नाही, लोकांचा घर हा.
वय वय नाही करत.
हा कोण कोण करते थांब.
तुम्ही फोन लावा आधी. लागलो लागलो लागलो
अगो माका नंबर डायल करू दी. नंबर डायल केले तर लागत ना फोन. थांब जरा, बघत नाही ना.
लागलो. उचललो काय? उचललो
लागलो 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 लाग.
उचललो.
अगो थांब, उचलूक तरी देते का फोन. हा उचलल्यान उचलल्यान. हा हॅलो, ए आज घ्या. हॅलो, अरे बोल.
हो, काय बोलला?
असं केल्या ना.
हे बाय.
हॅलो आजग्या, हॅलो, ए मी तुझी सोय केलंय.
हा बोल, पण काही एक बोलायच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेव, मी रुसलय.
अरे रुसला कित्याक? तुका रुसूक सांगलंय की हय येऊक सांगलंय?
नाही नाही रे नाही बाबा, झाली तेवढी चेष्टा पुरे झाली आमची.
अरे काय या बोलतस, मी तुझी चेष्टा काही केलंय?
नको रे नको, नको बाबी नको.
काय तर नीट बोल रे, तुझ्या तोंडात ना फक्त हवेचा आवाज इलो, शब्द पण बाहेर टाक.
मेल्या झाली तेवढी शोभा पुरे झाली.
शोभा शोभा
बाबा कोण?
शोभा त्याची बाय लागो. शोभा म्हणजे तुझी बायल ना रे. आजग्या तू शोभाक सांगलस या सगळा. अरे आजग्या तुका मी हजार वेळा सांगलंय, तू आपल्या दोघांचे विषय बायकांपर्यंत नेऊ नको.
वाव.
अरे बाबा तसा नाही. अरे आपल्या सख्या मित्राच्या मदतीसाठी मी धावत धावत इलय, पण तू आणि वहिनी दोघांनी माका हकलून लावल्या नाही काय रे?
अरे ह्या काय बोलतस, मी कधी हाकलून लावलंय तुका?
अरे तूच हकललंस तूच.
काय तू त्याका हाकललंस?
मी किती हाकलू?
मी पण नाही. अरे आम्ही तुका किती हाकलू?
आणि नुसतो नाही, भोजपुरी भाषा सुद्धा हकलवलंस माका.
काय
हा काय बोललंस आठवता तुका? बोललं काठे न मारेन तुला आणि सजवेन तुझा कुला.
आ अरे ह्या मी कशा बोलू भोजपुरी भाषेत? हा अरे मी नाही, तो कोणतरी दुसरो असात.
नाही रे नाही नाही नाही. खर तर तुका आणि वहिनी मी जेव्हा गेटवर बघलंय ना तेव्हाच माझ्या लक्षात येऊ भया होता की तुम्ही माझी बगल करता असती. अरे गेटवरच्या माणसा कोण खेका डांबून ठेवा सांग माका. आणि तसं पण गेटच्या बाहेर येवच्यासाठी किती कोणाची मदत होई माकाच नाही कळला, मला नाही कळला.
अरे तू गेटचा काय बोलतस? अरे हाय ना आमका आतना बाहेर जाऊची हिंमत नाही.
नाही रे तू खोटा बोलतोस, खोटा बोलतोस. बाबी बाबी तू ह्या चांगला नाही वागलस माझ्या वांगडा. अरे तो बघता रे बघता, गावचो मानकरी रे तू आणि तू असं वागतस. अरे मेल्या, एवढ्या वर्षाची आपली दोस्ती, आपण घ्यायचो 30-60, माका सोडो,
माका पाणी,
माका तळलेली मांदिली,
माका सुको बांगडो.
आणि एवढा असान सुद्धा तू माझ्या दोस्तीचो दगो फटको केलं.
आ
अरे काय सांगू तुका, आतापर्यंत रंग बदलणारो सरडो बघलय रे मी, पण शब्द बदलणारो परब पहिल्यांदाच बघलय तुझ्यामुळे, पहिल्यांदा. अरे एवढ्या वर्षाची आपली दोस्ती आणि त्या दोस्तीवर तू फळा फळा
अरे नाही रे बाबा, पळा पळा काय येऊ काय तू बोलत?
तूच केलंस तू.
माका तुझ्या वांगडा अजिबात बोलायचं नाही.
अरे माझा ऐक ना आजग्या.
ठेवतोय मी फोन.
अरे ऐक माझा. हॅलो.
काय नाही ऐकूच आहे.
अनन्या ही आमची अनन्या.
हॅलो.
काय हो, काय झाला?
अगो फोन ठेवल्या हिनी, काय माणूस आयो. हा माका सांगता मी गेटवर इले होतय, तुम्ही दोघांनी हाकलून लावलात.
दोघांनी म्हणजे कुणी?
अगो आता सांगलंय ना, दोघांनी म्हणजे तू आणि मी,
मी आणि तुम्ही ते हकलून दिलं?
असा तो सांगता. हा
घ्यावा एवढंच मेलो तो. हा तुमचा लय पुळको असतलो ना त्याचो. लावल्या ना शेंडी.
अगो चेंडी लावणार तो नायक होतो, तो हैलो असतो लो.
इलो इलो आणि काय भोंच्या करून गेलो.
अगो तो सांगता गेटवर तुम्ही भेटलात. माका असं वाटतं ना त्या म्हातारीन आणि त्याच्या झिलांना त्या गेटवर ना हाकलून लावलं नसणार.
मग तो आपला नाव कसा घेता?
त्या ह्या आपला
हो गपरावा. माका वाटता तो हा इलोच नाही. हा फोनवर नुसते फकांडे मारता. तो काय हो सांगता, तुम्ही काय हो ऐकता? फोनवर खोटा बोला काय सुमार? हा माका सांगा, तो हाय गेटवर इलो आणि आपण ते का हकलून दिलं, त्या तुमका पट्टा
पटाक वाईट जरा कठीणच हा.
म्हणून म्हणतोय त्यात बेवड्याच्या वांगडा रवा नको. तो मेलो काय हो कामाचं नसेल. तुमका वाईस घेऊची असत ना ती घरात बसून घ्यावा.
अगं घरात बसून घेऊ का ती घरात कोतुक तर हवा वा. ते देवा रवा आता बघतच ना रे. लोका बघूच्या आधी तू आहे ना चल.
वय
होय काय वय तू आहे ना जा. हा नाही तर दोघांका एकत्र बघल्यानी ना दोन गोळी घालतील ती लोका.
ते बाय काय मी जातोय हाय ना.
हा आहे ना जा. जा चौकात जागो ते शिडीवर ना घसरून मरशील आधी.
नाही नाही जातोय.
हा जा जा.
हा
अनन्या तुम्हीच ना?
काय
माका ताईनी सांगल्यान अनन्याक चाय नेऊन दे.
काय ग, काय नाटकं सुरू केलीस तू?
काय ता?
मला ओळखत नाहीस?
नाही म्हणजे मी तुमका बघलय नाही ना, पण आता माका कळला तुम्हीच अनन्या ताई असं.
अगं काय चाललंय तुझं? तो गजोदर एक वेगळंच काहीतरी मालवणी बोलतोय, कोणीतरी भलतीच व्यक्ती त्याच्या अंगात संचारलीये. म्हणजे आता तुझं काय चाललंय? पर त्याचं एक ठीक आहे, मध्ये एकदा त्याच्या डोक्यात जड सामान पडलं होतं म्हणून असा वागतोय तो. तुझं काय ग, बस चंपा वाटतच नाहीयेस.
अहो आसान तर वाटत ना.
म्हणजे?
आणि काय ग, एवढी नटून थटून कोणाच्या लग्नाला चाललीस? तूच लग्न करून आलीस?
अहो ताई, माझं लग्न झालं हा.
लग्न झालंय?
होय तर.
बापरे, कुठे?
मालवणात.
अरे बापरे, मालवणात?
होय.
कुणासोबत?
माझ्या घोवा सोबत.
गोवा सोबतच लग्न होतं.
आ?
I mean, ज्याच्याशी आपण लग्न करतो तोच आपला नवरा असतो की नाही?
होय.
मला सांग, तुझं लग्न कसं झालं, कुणाशी झालं, नाव काय त्याचं?
नाव नाव घ्यायचा हा, लगेच घेतय, ठेवतय नाव.
हा?
हा नाव घेतय, हा नाव घेतय. हा, गादे झाले ढेकून मोजले नाही एकूण, गादे झाले ढेकून मोजले नाही एकूण. मी माझ्या बाबी परवाचं नाव घेतय, सोप्याक मस्त टेकून. <laughs> बरं आहे ना?
बाबी परब?
होय.
म्हणजे म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की तो गजोदर तुझा नवरा आहे?
घे भाय, असं काय पण बोला नको. गजा माझो घो नाय, माझी मैत्रीण हा, तिचो घो मंगलाचो घो असय.
तो कुठे असतो? तू
गावात गावात असत. आमचा आणि त्याचा घर असा बाजू बाजू खा.
अच्छा, म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की तुम्ही गावी असता.
ताई मी काय म्हणतोय, हय यावा बसा, मी सांगते तुमका. त्याचा काय हा, आम्ही का नाही हा येऊन जाऊन असतोय. माझे मिस्टर आणि मी हय 4-8 दिवसासाठी हय येतो. त्याचं काय हा, कोकण कन्यानगर थंय आमची एक रूम असतली. आमचो काजीचो बिझनेस हा ना. हा.
म्हणजे म्हणजे तू चंपा नाहीयेस?
अहो मी शालिनी हाय, चंपा नाही काय. शालिनी बाबी परब. माका गावात सगळी ना शालग्या म्हणतात.
म्हणजे हिलाही मेमरी लॉस झालाय.
ताई आमका ना, आमका हय रावचा नाही हा. आम्ही हय रावलो ना तर अडकून पडात. आमचो थंय काजू याचो बिझनेस असा ना, थंय गेलो नाही तर काय खरा नाही आमचा.
अगं काही खरं नाहीच आहे.
नाही नाही तसा नाही काय, म्हणजे थंय बिझनेस सांभाळूक ना आमच्या विश्वासातली माणसं हत. पण असा किती दिवस लोकांच्या जीवावर ठेवायचा ना. हा बरा नाही ता.
अगदीच सगळं विसरली ही चंपा.
हो ताई, मी चंपा नाही, शालिनी असय.
बरं बरं, शालिनी. शालिनी अगदी शोषून घेतलीस तू.
तो
बरं मला सांग, तुम्ही या घरात कसे आलात?
ओ, काय सांगायचं तुमका,
कसे आलात हे सांग.
ते मार्केटात खरेदीसाठी इलो होतो.
म्हणजे तू आणि गजोधर?
हो नाही हो, गजोधर नाही, परब, मी आणि माझे मिस्टर.
ते मिस्टर आणि मिसेस परब?
हा, त्याचा काय झाला, आम्ही त्या मार्केटमध्ये इलो होतो हा, आणि मागसून खयचो तरी पोरगो इलो आणि त्याने आमका गाडीत टाकून कोंबल्यान आणि हैसर घेऊन इलं.
हो मी असणार. <laughs>
कोण हो मी?
आता भाऊ.
वाकीचो फटको इलो त्याच्यावर नाही ता.
हे नीट बोल.
त्याने आमका जबरदस्तीने हाडल्यान हय.
आता मग तुम्ही चंपा गजोधर नाहीत असं म्हणाल्यावर काय करेल तो? जबरदस्तीने आणणार.
काय आमका हैसून सोडवा हो.
बर बस तू, ये बस. मला सांग चंपा, शालिनी, मला सांग, तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये फिरत होतात तेव्हा असं काही मोठं जड सामान तुमच्या डोक्यावर पडलं का ग?
नाही बा,
नाही
नाही.
छे, मी तरी काय विचारतेय, ज्याची स्मृती गेली आहे त्यालाच डोक्यात काही पडलंय हे कसं आठवणार?
याला उपाय एक.
मिस्टर आणि मिसेस परबला दारात उभं करून वरच्या मजल्यावरून डोक्यात काहीतरी जड सामान घालायचं.
गो आवशिक खाल्ल्यान कोल्यान नाही ती.
काय?
मग माका हाय कशाला घेऊन आलं? मी तुमका सांगल्यान होता ना. हा तुम्ही
अनन्या ही आमची अनन्या.
आई,
काय खातेस ग?
शेंगदाणे.
दिवसभर चरत असतेस तू आणि तो दुसरा हेमा.
आई, काही झालंय का? टेन्शन आहे?
अन्वी, मला तुझ्या बाबांशी जरा बोलायला हवं बघ.
कशाबद्दल?
अगं ह्या गजोधर बद्दल खूप विचित्र वागतोय ग तो.
काय विचित्र वागतोय?
अगं मध्येच कोकणी भाषा बोलतो, मला वहिनी म्हणून काय हाका मारतो.
तुला वहिनी म्हणतो?
हो ग वहिनी.
मुलीचा पण आवाज काढतो? <laughs> ही तर आत्तू आहे.
<laughs> प्राजक्ता जशी मला वहिनी म्हणून हाका मारते ना, अगदी तसाच तो पण मला वहिनी म्हणतो ग.
काय ग, कोण तुला वहिनी म्हणू लागलंय?
अगं हा गजोधर विचित्र वागायला लागलाय बघ.
अगं त्याच्याच बद्दल विचारायला आले होते मी. कुठे आहे तो गजोधर?
अगं तो घरात असून नसून काहीच फायदा नाही बघ त्याचा.
आई बोललीच मला.
हो ग, अगं घरात असा वावरतो जसा की तू नौखा आहे बघ घरात.
तोच नाही, त्याचं काय सांगतेस तू? त्याचं बघून बघून ना ती चंपा सुद्धा तशीच बोलायला लागली आणि तशीच वागायला देखील लागली.
हो ग, माझ्यासोबत पण खूप वेगळी वागली ती.
हो का ग?
हो.
अरे देवा. ए आपण एक काम करूया, आपण हेमाशी बोलूया.
हेमाशी काय बोलायचं?
थांब ग, विचारू तर. हेमा, ए हेमा, बेस बेस.
काय ताई, बोलावलंस?
हो. <laughs> मला एक सांग, तुला गजोधर आणि चंपाबद्दल काही वेगळा अनुभव आलाय का रे?
गजोधर बद्दल नाही.
म्हणजे चंपा वागली.
हा?
अरे सांग ना.
नाही, नाही सांगता येणार.
अरे सांग ना मामा.
शब्दांच्या पलीकडे, शब्दात नाही सांगता यायचं.
बघितलं ना?
मग एक काम करूया आपण, आपण अनन्याशी बोलूया.
हा.
हा, मी अनन्याला बोलवते. अनन्या, ए अनन्या.
काय गाई? बस. काय काय झालं?
अनन्या, हे गजोधर आणि चंपा जरा विचित्रच वागतायत ग.
मला ना जरा गडबडच वाटतेय.
ते तुला पण चंपा आणि गजोधरची गडबड जाणवली म्हणायचं.
अगं, मुळात मला ते चंपा आणि गजोधर वाटतच नाहीयेत.
हो, मी गजोदरशी बोलले, चंपाशी बोलले आणि मला नाही वाटत ते दोघं नाटक करतायत.
अगं नाटक नाही तर काय असणार आहे अनन्या?
मला अशी शंका येते की हा मेमरी लॉसचा प्रकार असावा.
अरे देवा, मेमरी लॉस.
पण हा प्रकार गजोधरच्या बाबतीत आधी होऊन गेलाय ना?
पुन्हा झाला असेल?
असेल नसेल माहित नाही, पण अगं मागच्या वेळी तो मार्केटमध्ये गेला होता तेव्हा काहीतरी जड त्याच्या डोक्यात पडलं आणि मेमरी लॉस झाला. तेव्हा काय तो स्वतः मिस्टर अभ्यंकर वगैरे म्हणत होता.
असं झालंय?
हा, म्हणजे आता मला हा प्रश्न पडलाय की दोघांची एकाच वेळी मेमरी लॉस झालीये.
कसं शक्य आहे?
चला असं आपण एक वेळ गृहीत धरूयात की दोघांच्याही डोक्यात एकाच वेळी जड सामान पडलं असेल आणि मेमरी लॉस झाली असेल, पण दोघांच्याही डोक्यावर एकाच वेळी असा परिणाम झालाय.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.